नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Suraj Patil S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर एक नवीन Playlist क्रिएट केली आहे आणि त्याला नाव दिलं आहे फळबाग योजना. तर मित्रांनो, या प्लेलिस्टमध्ये आपण महाराष्ट्रात जी mahadbt मार्फत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना सुरू आहे, तर त्यामध्ये येणाऱ्या जे विविध फळपिकं आहे त्या विविध फळपिकांविषयी आपण माहिती देण्याचा प्रयत्न करीत आहोत. यामध्ये आपण आतापर्यंत पेरू, आंबा, त्यानंतर डाळिंब, कागदी लिंबू, संत्रा किंवा मोसंबी लागवड, सीताफळ लागवड अशा विविध पिकांबद्दल माहिती दिली आहे. यामध्ये आपण या योजनेची पात्रता काय आहे, पिकांची लागवड कशा प्रकारे असते आणि मिळणारं अनुदान किती असते याबद्दल माहिती दिली. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आवळा या फळपिकाच्या लागवडीविषयी माहिती. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवरती बघू शकता या ठिकाणी आवळा कलमे. त्यानंतर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत या ठिकाणी आवळा या फळपिकाच्या लागवडीकरता नेमकं अनुदान किती मिळतं, कुठल्या कुठल्या बाबींसाठी अनुदान आहे, लागवडीचा प्रकार काय, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्याला प्रति हेक्टरी म्हणजे अडीच एकरात जवळपास दोनशे कलम लावायचे आहेत आणि लागवडीचं अंतर जे आहे ते सात बाय सात मीटर असेल. आणि आपल्याला point six into point six into point six एवढ्या आकारमानाचे दोनशे खड्डे खोदायचे आहेत एका हेक्टरमध्ये. तर याकरता आपल्याला आठशे पंच सहा हजार आठशे पंचवीस एवढी मजुरी जी आहे ती पहिल्या वर्षात मिळणार आहे. त्यानंतर बाब दुसरी आहे कलम लागवड करणे. प्रति कलम पन्नास रुपये अशा प्रकारे एकूण दोनशे कलमांकरिता आपल्याला मजुरी जी आहे ती पाच हजार चारशे साठ आणि कलमांची जे सबसिडी आहे ती दहा हजार असे एकूण पंधरा हजार चारशे साठ हे आपल्याला पहिल्या वर्षात मिळणार आहेत. त्यानंतर नाग्या भरणे, तर या ठिकाणी पहिल्या वर्षी या ठिकाणी कुठलीच मजुरी मिळणार नाही. दुसऱ्या वर्षी आपल्याला मजुरी आणि सामुग्री याकरता तीन हजार ब्याण्णव एवढं जे आहे ते अनुदान मिळणार आहे. त्यानंतर बाब आहे खते देणे, तर या अंतर्गत दोन हजार सातशे तीस रुपये मजुरी, पाच हजार तीनशे आठ रुपये सामुग्री असे एकूण पहिल्या वर्षी आठ हजार अडतीस, त्यानंतर दुसऱ्या वर्षी दहा हजार सहाशे नव्याण्णव आणि तिसऱ्या वर्षी बारा हजार नऊशे पंच्याण्णव असे एकूण तीन वर्षात एकतीस हजार सातशे बत्तीस रुपये मिळणार आहेत. त्यानंतर पीक संरक्षण, पीक संरक्षण.
पहिल्या वर्षी आठशे चौऱ्याण्णव, दुसऱ्या वर्षी आठशे चौऱ्याण्णव आणि तिसऱ्या वर्षी अकराशे सदुसष्ट असे एकूण एकोणतीसशे पंच्याण्णव एवढं जे अनुदान आहे ते मिळणार आहे. तर मित्रांनो, या तिन्ही वर्षात पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी मिळून आपल्याला एकूण मिळणारं जे अनुदान आहे ते आहे साठ हजार चौसष्ट रुपये. तर मित्रांनो, आपण जर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत आवळा या फळपिकाची लागवड करण्याचा विचार करत असाल तर आपल्याला प्रति हेक्टरी म्हणजे एका हेक्टरसाठी अडीच एकरासाठी तीन वर्षात मिळणारं एकूण अनुदान जे आहे त्यामध्ये तुमची मजुरी असेल, सामुग्री असेल आणि इतर खर्च असेल तर हे आपल्याला मिळणार आहे साठ हजार चौसष्ट रुपये. तर मित्रांनो, या योजनेचा आपण फायदा करून घ्यावा. आपल्याला जर ऑनलाईन अर्ज सादर करायचा असेल तर mahadbt पोर्टल अंतर्गत आपण ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. महत्त्वाची एक बाब लक्षात घ्यायची आहे, ज्या गावात महात्मा गांधी रोजगार हमी योजना या अंतर्गत लाभ घेता येत नाही त्याच गावांकरिता भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना ही लागू आहे. तर मित्रांनो, अर्ज कसा करायचा यासाठी सुद्धा आपण आपल्या फळबाग या Playlist मध्ये व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तो आपण नक्की बघावा. आणि बाकीचे पिकं आहेत, पेरू असेल, डाळिंब असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल किंवा कागदी लिंबू असतील, यांच्या लागवडीकरता नेमकं अनुदान किती मिळतं, लागवडीचा प्रकार कसा आहे याबद्दलचे सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला पोस्ट केले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.